आणि त्या तिखटाला, हे चवीला आणि कलर येण्यासाठी. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हाला सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Vloger pari. तर आज मी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला फेमस सगळ्यांच्या हक्काचा म्हणजे प्रत्येक घरात होईल असा नाश्ता बनवते, तो म्हणजे फजीचा भात. आणि तो काय सगळ्यांना येतो.
फॅमिली मेंबर भैया नाव काय ठेवायचं?
अशी आहे त्या शंकेश्वरी ज्वारी म्हणायचं. तर ह्या तिखट असतात जास्त. आता तुम्ही मगाशी बघितलंच असेल, फक्त उन्हात घालतं तर शिंका चालू झाल्या, म्हणजे एवढ्या तिखट असतात. ते तिखटपणासाठी तुम्ही हे शंकेश्वरी मिरच्या असतात. त्यानंतर ह्या बेडगी मिरच्या, हे बघा अशा सुरकुत्या असणाऱ्या की नाही ह्या बेडगी मिरच्या, ह्या थोड्याशाच तिखट असतात, बाकी ह्या कलरसाठी असतात आणि चवीला आणि त्या तिखटाला, हे चवीला आणि कलर येण्यासाठी अशी ही बेडगी, ही सुरकुत्या जास्त पडल असेल तेवढी चांगली बेडगी म्हणायची. ह्या KDL म्हणतात, ह्या आता नवीन आल्यात, ह्या फक्त कलर येण्यासाठी, म्हणजे जास्त डार्क जर कलर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी ह्या KDL मिरच्या ह्या मी थोड्याशा आणलेल्या आहेत. अशा आम्ही 3 प्रकारच्या मिरच्या मी मिक्स करणार आहे. बाकी इतर वर्षी कसं फक्त शंकेश्वरी आणि बेडगी ह्या दोनच करते, पण आता ह्यावेळी ह्या नवीन आल्या KDL, म्हणून मी ह्या कलरसाठी ह्या थोड्याशा अर्धा किलो होईल एवढ्या आणलेल्या.
तर आपल्या मिरच्या सगळ्या कनी वाळत घातलेल्या. सकाळी लवकर वाळत घातल्या कसं दुपारपर्यंत चांगलं ऊन असते, त्यामुळे कनी चांगल्या 2-3 दिवसात कनी वाळून निघतात. तर या चहा घ्यायला. तर इथे चहा झाल्यानंतर नाश्ता पण झाला आहे. आज मी फोडणीचा भात केला होता, शिल्लक होता जास्त, म्हणून म्हटलं दुसरं काय करत बसण्यापेक्षा, कारण आज दिवसभर कामं पण आहेत, त्यामुळे कनी सोप्या सोपा असा फोडणीचा भात केला. त्यानंतर देवपूजा झाली, बाकीचं सगळं घरातलं आवरलं. आणि हे मी परवा मामांच्याकडे गेले होते, त्यांच्याकडे असं मोठ्या पानांचं कनी मनी प्लांट होतं आणि त्याला असं सपोर्ट द्यायला काय लागतच नाही, म्हणजे त्याचं जे देठ असतं का नाही, त्याचे जे मुळं असे असतात की भिंतीला इतकं घट्ट ते चिकटलेलं होतं का नाही, म्हणून म्हटलं बघून राहवलं नाही, म्हणून म्हटलं एक फांदी आपण आणावी. आणि ते मी 2 ठिकाणी लावले, एका कुंडीतलं रोप मेलं होतं म्हणून त्याच्यात, आणि एक जुनं आपलं मनी प्लांटचं छोट्या पानाचं आहे की नाही त्यातच घातलं. त्यानंतर पाणी आलं होतं म्हणून बाहेरची कामं पण तशीच आवरून घेतली. ही बघा तुळस माझी केवढी मोठी, अशा मला 2-3 तुळस आहेत अशा फुललेल्या आहेत, असं झाड कसं फुलतं आहे तसे तुळस अशा मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. त्या सगळ्यांना पाणी घालून घेतलं, थोडं थोडं कुंडीतनी पण एक एक मग घातलं. त्यानंतर दुपारच्या वेळेत हे बघा मी दळप करते. गव्हाचं दळप संपलेलं होतं म्हणून कनी राशनचं थोडं आणि थोडं विकतचं असं मिक्स करते, कारण विकतचं आत्ता कनी 50 रुपये किलो इकडं आमच्याकडे दर झाला आहे. त्यामुळं मी काय करते, थोडंसं राशनचं आणि थोडं आपलं विकतचं असं मिक्स करते, कारण रोज सकाळी चपात्या असतात आणि संध्याकाळी भाकरी असतात, त्यामुळे रोज चपात्या लागतातच. त्यामुळं कनी थोडं थोडं मिक्स करून चांगले होतात, कारण राशनचं पण गहू आता कनी चांगलं मिळतात. तर इथं मी गव्हाचं पण दळप करून झालेलं आहे. त्यानंतर मला कांदा पण चिरायचा होता, कारण मिरच्यांसोबत कनी कांदा पण मला वाळत घालायचा होता, म्हणजे मिरच्यासोबत ते पण वाळला जातो. 2-3 दिवस मिरच्याला लागतात, बघू आता किती दिवस लागतात उन्हाच्या ह्याच्यावर आपलं किती दिवसात बघू. मग त्यानंतर मी वाळल्या की देठ काढायला घेईन आणि मग आपली चटणी मिसळायला घ्यायची. म्हणून म्हटलं कांदा पण त्यासोबतच वाळतो, तर कांदा पण चिरायचा होता मोठा मोठा लांब, आपण जेवताना कसं खायला चिरतोय तसं लांब चिरून तो उन्हात वाळवून घ्यायचा 2-3 दिवस. म्हणजे कसं आपण जी म्हणतो की नाही, आमच्या आता कोल्हापूरला कसं कांदा लसूण वगैरे ओला मसाला जास्त घालतात आणि मग उन्हाळ्यात आमटी वगैरे खराब होईल कांद्यानं, असं पण प्रश्न असतो नाही, कारण कसं गरमीच्या दिवसात उष्णतेनं खराब होते. म्हणून काय करायचं, कांदा चांगला वाळवून घ्यायचा आपल्या मिरच्यांच्या सोबत आणि त्यानंतर तो भाजायला घ्यायचा, म्हणजे आमटी आपली खराब होत नाही, आंबट वगैरे अजिबात नाही. आणि नेहमी लक्षात ठेवा. तर ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथे थांबवते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, आणि जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.